नमस्कार, मी पूनम, न्यूजअनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप टेन घडामोडींचा. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरू झाल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरे गटाचे कट्टर समर्थक समजले जाणारे छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. घोडेले यांच्यासोबत यावेळी परतूरचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया देखील उपस्थित होते. महायुती सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आता पुन्हा चर्चेत आली आहे. निकष डावलून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यावर आता कारवाई सुरू झाली असून त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येते. त्यानुसार धुळे जिल्ह्यात एका लाभार्थी महिलेला मिळालेले साडेसात हजार रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये पुन्हा जमा करण्यात आल्याचं कळतंय. राज्य शासनाच्या माध्यमातून गिरणी कामगारांसाठी सुमारे एक लाख घरे बांधण्यात येणार आहेत. मुंबईच्या विकासासाठी लवकरच क्लस्टरची योजना सुरू करण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून मुंबईत लक्षावधी घरे उपलब्ध होतील असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीडमधून प्रमुख आरोपींना पळून जाण्यास येथील डॉक्टर वायबसे यांनी मदत केल्याची प्राथमिक माहिती मिळते. या प्रकरणी सीआयडी पथकाने तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून सध्या डॉक्टर वायबसे यांची चौकशी सुरू आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार नारायण राणे यांच्या नावाचा वापर करून अंधेरीतील एका एकावन्न वर्षीय महिलेच्या मुलीला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश देण्याच्या नावाखाली तिची फसवणूक केल्याने महिलेने वर्सोवा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. Maharashtra त पुन्हा एकदा गारठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. अनेक राज्यांमध्ये धुक्यांचा ऑरेंज अलर्ट जारी केल्यामुळे त्याचा वाहतुकीवरही थेट परिणाम होताना दिसतोय. उत्तरेकडील राज्यांमध्ये वाढणारा थंडीचा कडाका आता देशभरात परिणाम करताना दिसून येतोय. तिथूनच वाहणाऱ्या शीतलहरी आता Maharashtra पर्यंत धडकल्याने राज्यातही किमान तापमानात पुन्हा एकदा घट होण्यास सुरुवात झाली. केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेत कर्मचारी भविष्य निर्वाहाच्या सर्व प्रादेशिक कार्यालयांमध्ये केंद्रीय पेन्शन सिस्टीम लागू केली आहे. कोणत्याही शाखेतून पेन्शन्सला आता त्यांची पेन्शन काढू शकणार आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अडुसष्ट लाख पेन्शन्सना जवळपास एक हजार पाचशे सत्तर कोटी रुपयांची पेन्शन वाटण्यात आली आहे. लडाखजवळ होटन प्रांतात दोन नवीन खेडी वसवल्याबद्दल भारताने चीनकडे तीव्र निषेध नोंदविलाय. या खेड्यांचा काही भाग भारताच्या लडाख या केंद्रशासित प्रदेशांमध्ये येतो. नवीन खेड्यांच्या निर्मितीचा या क्षेत्रावरील सार्वभौमत्वाबद्दल भारताच्या भूमिकेवर परिणाम होणार नाही, यामुळे चीनच्या कृतीला वैधता मिळणार नाही अशी भूमिका भारताने मांडली.
छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यात एका पत्रकाराची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुकेश चंद्राकर असे मयत पत्रकाराचं नाव असून तो तीन दिवसांपासून बेपत्ता होता. मात्र त्याच्या एका कंत्राटदाराच्या आवारातील सेप्टिक टँकमधून पोलिसांना पत्रकाराचा मृतदेह आढळून आलाय. धक्कादायक बाब म्हणजे मृत्यू झालेल्या पत्रकाराने बस्तरमधील एकशे वीस कोटी रुपयांच्या रस्ते बांधकाम प्रकल्पातील कथित घोटाळा समोर आणला होता. विजय हजारे ट्रॉफीच्या एका सत्रात दोनदा चारशेहून अधिक धावा करणारा पंजाब पहिला संघ ठरलाय. पंजाबने नरेंद्र मोदी स्टेडियमवर हैदराबाद विरुद्ध चारशे सव्वीस अशी धावसंख्या करत चारशे धावांचा दुसऱ्यांदा टप्पा ओलांडलाय. याआधी स्पर्धेत त्यांनी सौराष्ट्राविरुद्ध पाच गडी गमावत चारशे चोवीस धावा केल्या होत्या. या बातमीसह वेळ झाली टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.